नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, ॲक्च्युली मी आलो आहे माझ्या कोकणात गावी गणेशोत्सवासाठी आणि इथे आहे एक मला गोबर गॅस प्लांट पाहायला मिळाला. ॲक्च्युली हा प्लांट माझ्या काकांचाच आहे, जो गेली जवळपास 30 ते 35 वर्ष चालू आहे, जो वर्किंग कंडिशनमध्ये आहे. तर हा बायोगॅस म्हणजेच गोबर गॅस ह्याचं वर्किंग ॲक्च्युली कसं आहे, ही जैविक प्रक्रिया कोणत्या आधारे आणि कशी घडते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर मी व्हिडिओला सुरुवात करतो.
गोबर गॅस आणि बायोगॅस हे शब्द जरी वेगळे असले तरी त्यांचा उपयोग, तयार होणारे वायू हे मात्र समान असतात. गोबर गॅसमध्ये गाईचे किंवा अन्य जनावरांचे शेण हा प्रमुख घटक असतो, तर बायोगॅसमध्ये अन्नाचा कचरा, गवत, पिकांचा कचरा हे सेंद्रिय पदार्थ वापरले जातात. फक्त गोबरचा वापर केल्यास खूप मोठ्या प्रमाणात शेणाची गरज असते, त्यामुळे बहुधा गोबरसोबत हे सेंद्रिय पदार्थ एकत्र सुद्धा वापरले जातात. प्रदूषण विरहित अशी ही एक जैविक प्रक्रिया. ॲनिमेशनच्या माध्यमातून पाहू आपण ही प्रक्रिया नक्की कशी पार पाडली जाते. हा प्लांट मुख्यत्वे तीन भागांमध्ये विभागलेला असतो. पहिला म्हणजे इनलेट चेंबर, ज्यामध्ये शेण व पाणी यांचे मिश्रण एकत्र केले जाते. दुसरा म्हणजे डायजेस्टर टँक. हा भाग प्लांटचा मुख्य भाग असतो. डोम टाईप आकार, ऑक्सिजन विरहित अशी याची रचना असते. मिथेन गॅस जास्त प्रमाणात तयार करण्यासाठी ॲनारोबिक बॅक्टेरिया ह्या सूक्ष्मजीवांची गरज असते, ज्यांची वाढ ऑक्सिजन शिवाय होते. हे सूक्ष्मजीव सेंद्रिय पदार्थांसोबत तयार होणाऱ्या कार्बनचे सुद्धा विघटन करतात आणि परिणामी मिथेन गॅस जास्त प्रमाणात उपलब्ध होतो. म्हणून हा भाग जास्तीत जास्त लीकप्रूफ केला जातो, ज्याचा डोम आकारामुळे मिथेन गॅस वरच्या भागात सहजतेने एका ठिकाणी नियंत्रित होतो, ज्यामुळे गॅसचे संकलन करणे अगदी सोपे होते. तयार झालेला मिथेन गॅस पाईपलाईनद्वारे वापरला जातो. तिसरा आणि शेवटचा टप्पा म्हणजे आउटलेट चेंबर. डायजेस्टर टँकमधील विघटन झालेल्या भागाला स्लरी बोलतात. ही स्लरी आउटलेट चेंबरद्वारे बाहेर काढून शेतीसाठी वापरली जाते. शेतजमिनीसाठी नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम ह्या घटकांची मुबलक प्रमाणात गरज असते. तसेच जमिनीची pH level योग्य असणे सुद्धा आवश्यक असते. विघटनानंतर राहिलेली स्लरी ह्या गोष्टींची पूर्तता उत्तमरित्या करते. तसेच शेतजमीन भुसभुशीत करून पाण्याचा निचरा देखील करते.
तरी जवळजवळ 25 वर्ष झाली.
गॅसला किती वर्ष झाली? 25 वर्ष झाली.
हो.
आणि जर आता म्हणजे तरी किती शेण लागतं, किती गुरांचं शेण लागतं?
तर याला जवळजवळ 4 टोपल्या तरी शेण लागतं, पण आमच्याकडे सध्या 2 टोपल्या शेण.
आणि पूर्ण दिवसभर चालतो गॅस?
हो, 4 टोपल्या शेण जर असेल तर संपूर्ण जेवण सगळं होईल, म्हणजे दुसऱ्या आणखी इंधनाची गरज नाही.
आणि जर पावसात वगैरे काय प्रॉब्लेम होतो काय?
काही प्रॉब्लेम नाही, त्याला कुठलाही हे नाही, धोका नाही.
आणि जे पण तुम्ही स्लरी राहते, म्हणजे जो पण जो वेस्टेज भाग राहतो, जो एकदम खाली आपण तो आपण कुठे शेतात वापरतो काय?
शेतामध्ये सेंद्रिय खत म्हणून वापरतो तो, उत्कृष्ट सेंद्रिय खत, तो कुजून आणखी तयार होते चांगल्या प्रकारे.
अच्छा अच्छा अच्छा, thank you.
जुन्या काळात वापरला जाणारा गोबर गॅस हा पर्यावरणाच्या दृष्टीने हितकारक होता. मात्र जागेची व प्राण्यांची कमतरता, ग्रामीण भागातील बदललेली जीवनशैली यामुळे काळाच्या ओघात तो आता नष्ट होताना दिसत आहे.